कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनघा तांबे. आज आठ फेब्रुवारी, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शिक्षक कर्मचाऱ्यांची. राज्य सरकारने शिक्षक कर्मचाऱ्यांच्या मान्यतेसाठी नवीन आणि सुधारित निकष लागू केले. या नवीन नियमांनुसार अतिरिक्त शिक्षकांना सामावून घेण्याचे आदेश जारी करण्यात आलेत. त्यामुळे राज्यभरातील हजारो शिक्षक पदे गमावण्याची चिंता निर्माण झाली आहे. नवीन मानकांचा सर्वाधिक परिणाम ग्रामीण, डोंगराळ, दुर्गम, आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागातील कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांवर होईल. सरकारने तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या बेसलाईन विद्यार्थी संख्येच्या आधारे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी कर्मचारी मान्यता अंतिम केली आहे. सुधारित नियमांमुळे शिक्षक पदांना मान्यता देण्यासाठी विद्यार्थी संख्येची मर्यादा वाढली आहे, ज्यामुळे अनेक शाळांमध्ये अतिरिक्त शिक्षक आहेत. याचा गंभीर परिणाम होईल, विशेषतः इयत्ता सहावी ते आठवीमध्ये. इयत्ता सहावी ते आठवीमध्ये वीस पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळांमध्ये आता फक्त एकच मान्यताप्राप्त शिक्षक पद असेल. यामुळे मोठ्या संख्येने विषय शिक्षक पदे रद्द होऊ शकतील. कोकण, गडचिरोली, अमरावती, डोंगरी आणि आदिवासी जिल्ह्यांमध्ये हे सर्वात जास्त दिसून येईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे कुप्रसिद्ध जेफ्री एपस्टाईनची. लैंगिक गुन्ह्यांसाठी आणि शक्तिशाली व्यक्तींशी जवळचे संबंध असल्याबद्दल कुप्रसिद्ध जेफ्री एपस्टाईन यांच्याबद्दल पुन्हा एकदा एक मोठा खुलासा समोर आलाय. अलीकडेच जाहीर झालेल्या एपस्टाईन फाईल्समध्ये समाविष्ट असलेल्या दोन हजार वीसच्या एफ बी आय दस्तऐवजात असा दावा करण्यात आलाय की एपस्टाईनला हेरगिरीसाठी तयार करण्यात आले होते. त्याचे इस्रायली गुप्तचर संस्था मोसादशी संबंध होते. ही माहिती एका गोपनीय मानवी स्रोताने दिली होती. अमेरिकन निवडणुकीत कथित परदेशी हस्तक्षेपाच्या चौकशी दरम्यान हा अहवाल दाखल करण्यात आला होता. एफ बी आयने या दाव्यांना स्वतंत्रपणे पुष्टी दिलेली नाही. या कागदपत्रात असा दावा करण्यात आलाय की इस्रायलचे माजी पंतप्रधान एहुद बराक यांच्या माहितीवरून एपस्टाईनला हेरगिरीसाठी तयार करण्यात आले होते. एपस्टाईनशी झालेल्या चर्चेतून बराकने असा निष्कर्ष काढला की तो मोसादचा एक सहकारी एजंट होता. हार्वर्ड कायद्याचे प्राध्यापक ॲलन डेर्शोविट्स आणि एपस्टाईन यांच्यातील फोन संभाषण त्यांनी ऐकले, त्यावरील नोंदी घेतल्या असाही स्रोताचा दावा आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एस टी बसेसची. महाराष्ट्राची जीवनरेखा मानल्या जाणाऱ्या एस टी बसेसवरील भाडेवाढीचा प्रस्ताव परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी फेटाळून लावलाय. इंधन आणि सुट्या भागांच्या वाढत्या किमतींचा हवाला देत एम एस आर टी सीने यावर्षीही एस टी भाड्यात दोन ते तीन टक्के वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवलाय. परिवहन मंत्र्यांनी प्रस्तावित भाडेवाढीबद्दल अधिकाऱ्यांना इशारा दिला. त्यांनी सांगितले की त्यांनी प्रथम एस टी वेळापत्रकाचे पालन करावे. गेल्या वर्षीच भाडे चौदा पूर्णांक नऊ पाच टक्के वाढविण्यात आले होते, ज्यामुळे प्रवाशांवर आधीच भार वाढला होता. राज्य परिवहन महामंडळाला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी अनेक प्रयत्न केले जात आहेत. पीपीपी मॉडेलवर एस टी डेपो विकसित करून, नवीन पेट्रोल आणि सी एन जी पंप सुरू करून आणि एस टी बस वेळेवर धावतील याची खात्री करून महसूल वाढविण्यासाठी काम करण्याचे निर्देश परिवहन मंत्र्यांनी विभागीय अधिकाऱ्यांना दिलेत. वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या एस टी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतींना मंजुरी देण्यात आलीय, असे परिवहन मंत्र्यांनी सांगितले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईच्या महापौर पदाची. मुंबईच्या महापौरपदी भाजपच्या नगरसेविका रितू तावडे विराजमान होणार आहेत. उपमहापौरपदी शिवसेनेचे संजय घाडी यांना संधी मिळाली आहे. दोघांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यांच्या विरोधात एकही अर्ज न आल्याने त्यांची बिनविरोध निवड निश्चित झालीय. बुधवारी अकरा तारखेला पालिका सभागृहात अधिकृत घोषणा केली जाणार आहे. तावडे या आठव्या महिला महापौर म्हणून पदभार स्वीकारतील. भाजपच्या महापौर होणार याचा अत्यंत आनंद आहे. सुरक्षित मुंबई, विकसित मुंबईसाठी सर्व पक्षभेद बाजूला ठेवून काम करणार आहे, अशी प्रतिक्रिया रितू तावडे यांनी व्यक्त केली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची. देशभरातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांची दीर्घकाळची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची अधिकृत वेबसाईट लाईव्ह करून वेतन रचनेत बदल आणि वाढ करण्याच्या दिशेने एक मोठे आणि ठोस पाऊल उचललंय. आयोगाने केवळ वेबसाईट सुरू केली नाही, तर कर्मचाऱ्यांना आणि भागधारकांना त्यांच्या वेतन रचनेत कोणते बदल पाहायचे आहेत हे थेट विचारून पारदर्शकता देखील दाखवलीय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. टी ट्वेंटी विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत भारताविरुद्धच्या सामन्यात न खेळण्यासाठी पाकिस्तानने फोर्स मेज्युअर या करारातील नियमाचा आधार घेतला. परंतु हा नियम तुम्हाला कसा काय लागू होऊ शकतो हे सिद्ध करा, अशी स्पष्ट विचारणा I C सीने पाक मंडळाकडे केली आहे. या विश्वकरंडक स्पर्धेत केवळ एकच सामन्यातून तुम्ही कशी माघार घेऊ शकता याचे स्पष्टीकरण देण्याची सूचना I C सीने पाक मंडळाला केली आहे. काही दिवसांपूर्वी पी सी बीने I C सीला पत्र लिहून फोर्स मॅज्युअर हा नियम आमच्या माघारीसाठी लागू करा अशी मागणी केली आणि त्यासाठी भारताविरुद्धच्या सामन्यास बंदी घालणारे त्यांच्या सरकारचे ट्विट कारण म्हणून दिले.
चारही बाजूने कोंडी होण्याची लक्षणे दिसू लागल्यानंतर पाकिस्तान मंडळाने चर्चेसाठी I C सीकडे धाव घेतल्याचे I C सीच्या एका संचालकाचे म्हणणे आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे राघव जुयालची. दंगल आणि चिल्लर पार्टी यासारखे उत्कृष्ट चित्रपट बनवणारे दिग्दर्शक नितेश तिवारी बऱ्याच काळापासून रामायण चित्रपटावर काम करतायत. त्यांच्या चित्रपटात रणबीर कपूर आणि साई पल्लवी मुख्य भूमिकेत आहेत. बजेटच्या बाबतीत हा भारतीय चित्रपट सृष्टीतील आतापर्यंतचा सर्वात मोठा चित्रपट आहे. आता राघव जुयाल देखील या चित्रपटात दिसणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याला आधीच कास्ट करण्यात आलंय. राघव जुयाल रामायण मध्ये रावणाचा मोठा मुलगा मेघनाद याची भूमिका साकारताना दिसणार आहे. विक्रांत मेसी सुरुवातीला ही भूमिका साकारणार होता, परंतु काही कारणास्तव ते झाले नाही अशीही बातमी होती. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.